Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक मनपा शिक्षण विभाग जिजामाता शाळा क्रमांक 28 मध्ये आषाढी एकादशी निमित्त पायी दिंडी सोहळा संपन्न. विद्यार्थ्यांनी विठ्ठल विठ्ठलच्या जयघोषात परिसर केला भक्तिमय. आज दिनांक 5 जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त नाशिक मनपा शिक्षण विभागाच्या जिजामाता शाळा क्रमांक 28 सातपूर कॉलनी येथे पारंपरिक पद्धतीने व भक्तिभावाने पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून उत्साहात सहभागी होत विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल अशा गजरात परिसराला भक्तिमय केले. टाळ, मृदंग, भगवे पताका आणि फुलांनी सजवलेली पालखी घेऊन विद्यार्थ्यांनी एक छोटीशी वारी अनुभवली. या पायीदिंडीत परिसरातील नागरिकांनीही दर्शन घेऊन सहभाग नोंदविला. या भक्तिमय सोहळ्यात प्रभारी मुख्याध्यापक श्री सुरेश खांडबहाले, यशवंत जाधव, सुरेश चौरे, पुणाजी मुठे, पल्लवी शेवाडे, भारती पवार, सोनाली कुवर, कविता शिरोडे, विद्या भंगाडे, वैशाली पाटील, सुनीता सांगडे आदी शिक्षक व शिक्षिका सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत सुयोग्य पद्धतीने करण्यात आले असून विद्यार्थ्यांना सामाजिक व सांस्कृतिक व धार्मिक परंपरेची प्रचिती देणारा हा सोहळा खूपच प्रेरणादायी झाला, असे उपस्थितांनी सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.